आगामी जनगणनेत सूचित ओबीसींचा समावेश नसल्याने राष्ट्रीय ओबीसी महासंघाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एस सी एस टी प्रमाणे ओबीसींसाठीही राजपत्रात स्वतंत्र कॉलमचा स्पष्ट उल्लेख करून जातनिहाय जनगणना करण्याची मागणी महासंघाने केली आहे. केंद्र सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत येत्या जनगणनेत जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र सध्या होऊ घातलेल्या पहिल्या टप्प्यात तेहतीस कॉलम देण्यात आले असून त्यात जातीचा किंवा ओबीसी प्रवर्गाचा कॉलम नाही, अशी माहिती राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी दिली. पहिल्या टप्प्यात घरांची व दुसऱ्या टप्प्यात व्यक्तींची जनगणना होणार असल्याचे सांगितले जात असताना बारा क्रमांकाच्या संवर्गात ओबीसींचा स्वतंत्र कॉलम असणे आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. प्रत्येक जातीची घरे किती आहेत हे माहीत झाल्याशिवाय ओबीसींची संख्या कशी ठरवणार, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. या मागणीसाठी पहिल्या दिवसापासून सरकारसोबत पत्रव्यवहार सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
त्याच्यात सूचीची मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने केली. काय नेमकं टेक्निकल प्रकरण आहे ते सांगा.
असं आहे की केंद्र सरकारने माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या सभेत येत्या जनगणनेत ओबीसी समाजाची किंवा सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करण्यात येईल अशा प्रकारची घोषणा केली होती. राजपत्र पण त्याचं निघालेलं होतं आणि आता ही होणारी जनगणना याच्यामध्ये ओबीसीच्या सर्व जातींचा समावेश होईल आणि ओबीसीची लोकसंख्या सर्व भारताला माहीत होईल अशी अपेक्षा आमच्या लोकांची होती. परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये जी जनगणना होऊ घातलेली आहे त्याच्याकरता जे तेहतीस कॉलम दिलेले आहे त्या तेहतीस कॉलममध्ये पुन्हा यापूर्वी जसा कॉलम राहत होता एस सी, एस टी आणि अदर इतर, तेच तीन कॉलम दिलेले आहे. जातीचा कॉलम कुठं दिलेला नाही आणि ओबीसी प्रवर्गाचा कॉलमसुद्धा तिथे दिलेला नाही. काही लोकांचं असं म्हणणं आहे की बा दोन टप्प्यामध्ये जनगणना होणार आहे. पहिला टप्पा हा घरांच्या मोजणीचा आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मग माणसाची जनगणना होणार आहे. आता घराच्या टप्प्याची समजा आम्ही गृहीत धरू तर घरांची सुद्धा मतमो म्हणजे मोजणी होताना ओबीसी समाजाचे किंवा प्रत्येक जातीचे किती घरं आहे हे माहीत झाल्याशिवाय त्या जातीची त्या समाजाची लोकसंख्या किती आहे हे माहीत होऊ शकणार नाही. आणि म्हणून सरकारने हे जे तेहतीस कॉलम केलेले आहे त्या कॉलममधील जो संवर्गाचा कॉलम केलेला आहे बारा नंबरवरती एस सी, एस टी आणि इतर, इथे S C, S T, O B C आणि इतर करायला पाहिजे आणि खाली जातसुद्धा तिथे लिहायला पाहिजे. अशा प्रकारची मागणी भारतातील सर्व स्तरातून होत आहे. ती फार न्यायपूर्ण आहे. जेव्हा आपण घोषणा करतो, लोकांना सांगतो की आम्ही हे करणार म्हणजे करणार, मग करणार म्हणजे अर्धी करणार की पूर्ण करणार? जर आमचे घरं किती आहे ओबीसी समाजाचे, प्रत्येक जातीचे घरं किती आहे हेच आम्हाला माहीत होणार नाही तर आमची लोकसंख्या आम्हाला माहीत होऊ शकत नाही. आणि म्हणून केंद्र सरकारने या देशातील ओबीसी समाजाला जो शब्द दिला होता, जे आश्वासन दिले होते आणि त्याच्यामुळे प्रत्येक निवडणुकीत त्यांना जे भरभरून यश मिळालेलं आहे, ही गोष्ट लक्षात घेता त्यांनी ओबीसी समाजाचा आणि जातीचा दोन्ही गोष्टीचा समावेश त्याच्यामध्ये करावा, ही संपूर्ण ओबीसी समाजाची मागणी आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघ या संदर्भात पत्रव्यवहार करणार आहेत का? राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या मार्फत केंद्र सरकारपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवणार?
नक्कीच पत्रव्यवहार सुरू आहे आमचा. आम्ही पहिल्या दिवशीपासनं पत्रव्यवहार करतो आहे आणि ओबीसी समाजाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्ही दोन्ही सरकारकडनं करतो आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.